वापरायचं नाहीये, फक्त मी जे सूचना देईल त्या सूचनेचं त्याला फॉलो करायचं आहे. ठीक आहे सर? हे घ्या. येस. विद्यार्थी बरोबर निवडला म्हणजे मी. ह्या ह्या सर या बॉटलचं पाणी या बॉटलमध्ये टाका. रोबोट हुशार आहे, रोबोट खूप हुशार आहे.
संध्याकाळी
रोबोटला काय सूचना दिलेल्या आहे? मी काय सूचना दिली आहे? मी झाकण उघडायचं सांगितलंय का? मी असं सांगितलं का झाकण उघडा? रोबोट आहे, रोबोटनी फक्त रोबोट सारखं. आता पुन्हा सूचना देते. सर या बॉटल मधलं पाणी या बॉटलमध्ये टाका.
बॉटल वापरी करा.
या येस येस या बॉटल मधलं पाणी या बॉटलमध्ये टाका.
वर्गातलं मूल शिकू नये म्हणून कोणाला वाटतं का शिकवू नये माझं? सगळ्यांना वाटतं मुलं आपलं शिकावं. मग तो कोणी शिक्षक असो, ज्याचं काम कमी चांगलं वाईट काही सगळ्या गोष्टी बघून जातो, पण प्रत्येकाला वाटतं की आपल्या वर्गातलं मूल शिकावं. पण तरी काय होतंय, राज्यभरात सर्वे एखादा आला कुठे काही आलं की आपण कुठे मागे पडलेलं दिसतो आपल्याला, किंवा आपल्या वर्गापुरतं आपण बघूया, आपल्या वर्गात सुद्धा काही मुलं पुढे निघून जातात आणि दोन चार मुलं मात्र मागे पडलेली असतात. तुमच्यासारखे काही शिक्षक त्यांच्यासाठी काम करत असतील, पण सगळीकडे असं होत नाही. सर्व मुलांसाठी आपण आहोत, एक दोन मुलांसाठी चार मुलं स्कॉलरशिप लावण्यासाठी फक्त नाही. खूप बोलतात, खूप मुलांना काम लावतात, हे ऐका रे, बघा रे, असं वाचतो मी, तुम्ही माझ्या मागे ऐका रे, चला घ्या श्रुतलेखन. खूप बडबड करतात आणि कष्ट वाया घालवतात. हार्ड कष्ट, हार्ड हार्ड वर्क करतात, ते स्मार्ट वर्क करतात. आणि मग येडे तिथे खाली झाले, वर खाली गेलं की शेवटी तळाला काय आहे, जिथं जास्त शिकणं तो कोणता अनुभव आहे, आहे का तुम्हाला माहिती? तो अनुभव आपण ट्रेनिंगमध्ये घेतो आता. स्वानुभव म्हणजे तो शब्द नाही नेमका, पण जवळचा गेला आपण. छान. अजून काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तो शब्द आहे पण थोडा अजून शास्त्रीय भाषेमध्ये चांगला शब्द आहे तो, कृतीतून शिक्षण. अगदी बरोबर. अजून
सरांचा मला एक व्हॉट्सअपला मेसेज आला होता. एक अशी मुलगी होती जी कधीही वर्गामध्ये एक शब्द बोलत नव्हती. सर इथून ट्रेनिंग घेऊन गेल्यानंतर ते म्हणले, सर काही वेगळं काही केलं नाही, फक्त तिला एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं सर. कार्यक्रमामध्ये त्या मुलीने सर दोन मिनिट मनोगत व्यक्त केलं. मग हे आउटपुट आहे या ट्रेनिंगचं, हे आउटपुट आहे आपल्या ट्रेनिंग. सर सर आपण संधी देत नाही.
संधी दिली, संधी दिली
आपण काय करतो, वर्गातले चार मुलं हेरतो फक्त,
वर्गातले चार पाच मुलांपुरतं.
आपणच संधी घेतो.
वर्गातले चार. हा, पण एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सकाळी मोकळिकेच्या वेळेसच सकाळी मोकळिकेच्या वेळेसच सांगितलं होतं, या आव्हान पुस्तिकेमध्ये असे काही प्रश्न आहेत की खरोखर आपल्याला चालना देणार आहेत मनाला.
तो म्हणला मी चार मुलांसोबत बसतो.
आपल्या अगोदर चार बॅच झाल्यात, मग माझ्या मित्रमैत्रिणीकडून पीडीएफ आली, मग मी ती ओपन करून मग त्याचे प्रश्न द्या. मी सर त्यांना म्हटलं तुम्ही बघून लिहा, मी तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही लिहू नका, पण तो आपला प्रश्न आहे की आपल्याला त्याचं बघून लिहायचंय. कदाचित त्यांनी जो मुद्दा मांडलाय तो माझ्या दृष्टीने अयोग्य असेल. ह्या पुस्तिकेमध्ये आपल्याला आपलं मत मांडायचंय स्वतःच. मी त्यांना ते आवाहन केलं सर सकाळी आम्ही सगळ्यांनी की तुम्ही तुमचे मत मांडा याच्यामध्ये. आज आपल्या अहमदनगर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य माननीय डॉक्टर श्री राजेश बनकर सर आपल्या या कुलास भेट देण्यासाठी आले होते. अनेक उदाहरणांच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला खूप असं छान असे संदेश पण या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्या या कुलाच्या वतीने आपल्या अहमदनगर महानगरपालिका शिक्षण विभागाचे विषय तज्ज्ञ श्री आमचे आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक पठाण सर यांना मी विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण सरांना छोटासा एक भेटवस्तू आणि हे देऊन त्यांचा सत्कार करावा.
कशाला लागलाय सर? आणले तुम्हाला कशाला आणायचं काय?
आणलेले.
पुस्तकं मिळाले का सर्वांना? ह्या सर्वांना मिळाले आहेत ना आपल्या पुस्तकं पुरेसे?
सगळे.
या या.
आणि यूट्यूबवर जिल्हा परिषद वाबळेवाडी शाळा या शाळेचा व्हिडिओ पाहून या. आपल्याला उद्या त्याच्यावर अभ्यास करायचा आहे, तो घटक आपल्याला घ्यायचा आहे.